इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकार, एकोणीसशे ब्याण्णवचं सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसच्या खंडपीठाचं जजमेंट असेल किंवा त्या अगोदर काकासाहेब कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, या सगळ्या आयोगाचा मी अभ्यासक आहे. आत्ता विषय हॉट महाराष्ट्रामध्ये जर काय असेल तर ओबीसी आरक्षण. मला एका पत्रकार बांधवाने आता विचारलं की याचिका केली, हो केली. ती याचिका मी यासाठी केली की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय काढलाय तो मराठा समाजाची फसवणूक करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावणार आहे, म्हणून तो शासन निर्णय रद्द करा ही मागणी घेऊन सरकारच्या विरोधामध्ये मी जनहित याचिका दाखल केलेली, मराठ्यांच्या विरोधात नाही. आणि म्हणून आजची परिस्थिती महाराष्ट्रातली जर बघितली, राजकीय नेते, मोठे मोठे जबाबदार नेते सुद्धा आकडे वेगळे सांगतायत. माझ्याकडे पुराव्यानिशी आकडेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती उपजातीचा जर आपण आकडा काढला तर एकूण आठशे एकसष्ट जाती आणि उपजाती आहेत. कोण तीनशे एकावन्न सांगते, तीनशे सत्तेचाळीस सांगते वगैरे वगैरे. महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये, ज्यामध्ये एकोणीस टक्के ओबीसी आहे, पुन्हा N T, V J N T, S B C आहे, सगळं मिळून सत्तावीस टक्के आरक्षण. या सगळ्या प्रवर्गाचं मिळून जातीची संख्या जर काढली तर ती आठशे एकसष्ट आहे. माझ्याकडे मी चार्ट जी आर मधून काढलाय, पूर्ण चार्ट आहे सगळ्या कॅटेगरीचा. त्यामुळं प्रसिद्धी माध्यमाला महाराष्ट्राच्या जाणकार नेत्यांच्या नॉलेजमध्ये यावं म्हणून मी त्याचा मुद्दाम खुलासा करतो आहे की महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या जी आरमध्ये एकूण आठशे एकसष्ट जाती उपजाती आहेत. त्या आठशे एकसष्ट जातीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि त्यामध्ये पुन्हा तोडमोड करून, कायद्याची तोडमोड करून सुप्रीम कोर्टानं नाकारल्यानंतर, केंद्रीय आयोगानं नाकारल्याच्या नंतर, राज्यातल्या सुक्रे कमिशन आणि बापट कमिशनने नाकारल्याच्या नंतर, अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून जो दोन हजार एकचा कायदा आहे, ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा आणि व्हॅलिडिटी करण्याचा जो ॲक्ट आहे, त्या ॲक्टमध्ये बदल करून ज्या पद्धतीनं जी आर काढलेला आहे त्या जी आरचा फायदा किंवा हैदराबाद गॅजेट लावून जे आरक्षण देण्याचा जी आर काल दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढला, त्यातून मराठा समाजाला फायदा होणार नाही.
मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे असं माझं म्हणणं आहे. आणि हैदराबाद गॅजेट जर लावायचा असेल तर भारतीय राज्यघटनेतल्या कलम चाळीसनुसार आणि इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकारच्या जजमेंटनुसार कुठल्याही एका जातीला वेगळा कायदा किंवा वेगळं परिपत्रक किंवा वेगळा जी आर काढता येत नाही. तर काढायचा असेल हैदराबाद गॅजेट जर समजा मराठा समाजाला लावलं तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये मी एक उदाहरण देतो, बोलू नका, एक उदाहरण देतो. गुलबर्गा डिव्हिजन होतं त्यावेळेला हैदराबाद स्टेटमध्ये, औरंगाबाद डिव्हिजन आणि गुलबर्गा डिव्हिजन, ज्या गुलबर्गा डिव्हिजनमध्ये धाराशिव आणि लातूर जिल्हा येत होता, तर त्याची आकडेवारी जर एक उदाहरण द्यालो मी, आकडेवारी जर बघितली तर काय दिले त्या गॅजेटमध्ये, त्या त्या जिल्ह्यातली, तालुक्यातली, गावातली जातीनिहाय लोकसंख्येचा आकडा आहे. आणि जातीनिहाय आकडा देताना दोन लाख एकतीस हजार कुणबी आहेत गुलबर्गा डिव्हिजनमध्ये, आणि त्या दोन लाख एकतीस हजार कुणबीमध्ये मराठा कुणबी आहेत, लिंगायत कुणबी आहेत, कोळी कुणबी आहेत, बंजारा कुणबी आहेत, धनगर कुणबी आहेत, ब्राह्मण कुणबी सुद्धा आहे. मी हैदराबाद गॅजेट सुद्धा सोबत आणले. आणि असं जर असेल, जे हैदराबाद गॅजेट तुम्ही मराठा या एका जातीला लावता तर बाकीच्या जातीला का लावत नाही? पॅरिटी ग्राउंड आहे. आणि मग माझं मी माझं निवेदन दिलंय, आता ते आणखी पब्लिश केलं नाही मी. मी मी पण मागणी केली की जर समजा मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लावून त्याला कुणबी करणार असाल तर आमची ही लिंगायत कुणबी म्हणून नोंद आहे त्या गॅजेटमध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लिंगायत कुणबी शेती करणारे, पण त्यांनाही लावा ना ओबीसी. कारण अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून, फसवेगिरी करून एका मोठ्या समाजाची फसवणूक राज्य सरकारनं केलेली आहे. दोन सप्टेंबरचा जी आर हसू येण्यासारखी बाब आहे. कुठलाही जी आर हा कॅबिनेटला मंजूर झाल्याशिवाय काढता येत नाही. भारतीय राज्यघटनेने विधिमंडळ किंवा कॅबिनेट निर्माण केली तर कॅबिनेटचा अधिकार किंवा पॉवर कोणालाही डिलिगेट करता येत नाही किंवा दुसऱ्याला देता येत नाही. आमचे मुख्यमंत्री महोदय म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालच्या उप मंत्रिमंडळ उपसमितीला तो अधिकार आम्ही दिला, असं देता येत नाही. आणि माझे हायकोर्टात मूळ मुद्दे तेच आहेत, असं कोणालाही पॉवर देता येत नाही. बरं, राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपसमितीला जर तुम्ही अधिकार दिले, मी मान्य करतो पहिला जी आर त्यांनी उपसमितीत मंजूर करून काढला असेल, आझाद मैदानावर जाऊन दिला.
पण अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील सहित त्या समितीतले पाच कॅबिनेट मंत्री आझाद मैदानावरच आहेत आणि वीस मिनिटांमध्ये जाऊन जी आरचा मसुदा बदलून दुसरा जी आर आणला. त्याला कोणाची मंजुरी होती? ज्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना असा जो शब्द होता त्यातला पात्र व्यक्ती वगळून दुसरा जी आर आणला वीस मिनिटामध्ये, पण त्याला कोणाची मंजुरी होती? म्हणून अशा पद्धतीचा लोकशाहीचा बाजार जर चालत असेल तर माझ्यासारखा अभ्यासक हे सहन करू शकत नाही. हे काही मराठ्यांच्या विरुद्ध नाही, हे घटनेच्या विरुद्ध आहे. काळ सोकावू नये यासाठी आम्ही ही याचिका केलेली आहे आणि मला विश्वास आहे न्यायदेवता नक्की निर्णय करेल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.